सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, साडे मग झाले सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डबल टी एकोणतीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी आहे, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे डबल एम यार, अठ्ठावीसशे, साडे सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे डबल टी आहे, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये. बरं बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये के के. बरं दोन चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी आहे. बरे पंचवीस, बरे एक ऐका ते पण मान कळायला पाहिजे. भरला काय? हा पण तेच ना तरतल गेले. बरं पंधराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये. मागणं किती? अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये या. बरं दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये यार, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, काही बदल नाही येतोय. अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डबल टी, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे पंच्याहत्तर, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यार. बरं पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल आहे. दोन पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये डबल टी, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये यार, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. कोणते भाडं म्हणते? एकोणीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी.
बरे साडे एकवीसशे, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, काव सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर आणि अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, डबल टी साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, बी आर के आर काय ते साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, ए आर एकोणीसशे, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, डबल एम पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, एम आर का साडे बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, हा मीडियम आहे पंचवीसशे, सव्वीसशे, कोणी खाली सोळा, चोवीसशे, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, बरे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकवीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, बिया रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, के के पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे, सव्वीसशे यार सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, डबल टी पावणे सव्वीसशे, बरं सव्वा सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, बी एम दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बी एम दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, काव काव चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये फक्त डबल टी आहे. सव्वीसशे, सव्वीसशे रुपये कोणी शेतकरी, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये काय घालता घालता साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे डबल टी आहे. पण साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, यार रुपये, पंचवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, हजार एकवीसशे, बावीसशे, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये यार बरं चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, डबल टी आहे. बरं दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये यार बरं पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीसशे रुपये, डबल टी आहे. पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे रुपये यार पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यार पंचवीसशे, सव्वीसशे खाली कोणी आणि चल कशे रुपये, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, बी एम एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, डबल एम हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये फक्त एकशे सव्वीसशे, साडे सव्वीसशे आडी कोणी आणून दाखल. बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, साडे पंचवीसशे, पावणे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, डबल टी एकशे तेवीसशे, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यार दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, बावीसशे, साडे बावीसशे, तेवीसशे, साडे तेवीसशे, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीस दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यार दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे रुपये, चोवीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी आहे. बरे दोन हजार एकवीसशे रुपये कालच्या आणा म्हणते. साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे, साडे अठ्ठावीसशे, पंच्याहत्तर रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, एकोणतीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकोणतीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी,
नव्वद.
नऊ, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये फक्त डबल टी.